मित्रांनो, बघता बघता दोन हजार पंचवीस साल संपत सुद्धा आलं आणि या दोन हजार पंचवीस सालातले दहा सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट कुठले आहेत, अर्थात त्या चित्रपटांची यादी मी सांगणार आहे, पण हे चित्रपट माझ्या मते टॉप टेन आहेत. माझी लिस्ट आणि तुमची लिस्ट याच्यामध्ये फरक असू शकतो. तुम्हाला जर कुठले वेगळे चित्रपट सांगायचे असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creation या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. माझ्या मते सर्वोत्कृष्ट दहा चित्रपटात दहाव्या क्रमांकावर मी स्थान देईन ते बिन लग्नाची गोष्ट या चित्रपटाला. उमेश कामत, प्रिया बापट, निवेदिता जोशी सराफ आणि डॉक्टर गिरीश ओक यांची अप्रतिम केमिस्ट्री या चित्रपटातनं बघायला मिळाली. मुख्य म्हणजे लग्न संस्था, लिव्ह इन रिलेशनशिप यावर भाष्य करणारा हा चित्रपट होता आणि मुख्य म्हणजे उमेश कामत आणि प्रिया बापट हे खऱ्या आयुष्यातले जोडीदार आपल्याला या चित्रपटातनं दिसले. हा चित्रपट तुम्ही बघितला नसेल तर तो ऑनलाईन ॲप्सवरती, ओ टी टी ॲप्सवरती उपलब्ध आहे, तुम्ही नक्की बघू शकता. नवव्या क्रमांकावरचं स्थान मी दोन चित्रपटांना दिलेले, दोन वेगळ्या जॉनरचे चित्रपट आहेत. एक आहे रोमॅन्टिक फिल्म ललित प्रभाकर आणि ऋता दुर्गुळे यांच्या अभिनयाने नटलेली आणि तुम्हाला लक्षात आलं असेल की आर पार हे त्या चित्रपटाचं नाव आहे. ऋता दुर्गुळे आणि ललित प्रभाकर यांचा कमाल अभिनय आणि आजच्या पिढीला आवडणारा हा चित्रपट आहे, म्हणून मी त्याला नवव्या क्रमांकाचं स्थान दिलेलं आहे. आणि याच क्रमांकावरती मी ठेवलेला आहे तो चित्रपट म्हणजे जारण. जारण या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवरती भरपूर कमाई केलेली आहे. जारण चित्रपटामध्ये अमृता सुभाष आणि अनिता दाते यांचा सशक्त अभिनय आणि मुख्य म्हणजे ब्लॅक मॅजिक हा संदर्भ घेऊन जारण हेच त्या चित्रपटाचं मुळात नाव आहे. त्यावरूनच आपल्याला कळतं की मराठीमध्ये जे भयपट आलेले आहेत त्या भयपटात एक वेगळा ट्रेंड या चित्रपटाने सेट केलेला आहे आणि बॉक्स ऑफिसवरती उत्कृष्ट कमाई केलेली आहे. आता दहा झालं, नऊ झालं, आठव्या क्रमांकावर कोणता चित्रपट माझ्या मते असेल, मी स्थान दिलेलं आहे ते दिग्पाल लांजेकर यांच्या संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटाला. खरं तर हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर चालायला हवा होता, तो का नाही चालला माहित नाही, पण संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटात तेजस बर्वे यांनी साकारलेले संत ज्ञानेश्वर अप्रतिम होते आणि मुक्ताईच्या भूमिकेत नेहा नाईक ही अभिनेत्री, हिने सुद्धा उत्तम अभिनय केलेला आहे. चांगदेव यांच्या लुकमध्ये अजय पुरकर खूप गाजलाय आणि संगीत सुद्धा खूप चांगलं होतं. असो, चित्रपट बॉक्स ऑफिसवर चालला नाही, पण माझ्या मते हा सर्वोत्कृष्ट चित्रपटातल्या यादीतला आठव्या क्रमांकाचा चित्रपट आहे. आता सर्वोत्कृष्ट चित्रपट क्रमांक सात यावरती आपण दोन चित्रपटांना ठेवलेले आहे. महेश मांजरेकर आणि रेणुका शहाणे यांच्या अभिनयाने नटलेला देवमाणूस हा चित्रपट आणि देवमाणूस या चित्रपटात महेश मांजरेकर आणि रेणुका शहाणे यांनी पहिल्यांदा एकत्र काम केलेलं होतं आणि मुख्य म्हणजे सिद्धार्थ बोडके यांनी या चित्रपटातला जो खलनायक रंगवलाय तो कमाल आहे आणि त्यामुळे आपण त्याला सातव्या क्रमांकाचं स्थान दिलेलं आहे. आणि याच क्रमांकावरती हेमंत ढोमे यांचा फर्स्ट क्लास दाभाडे हा चित्रपट मला जास्त भावतो. मुख्य म्हणजे हेमंत ढोमे यांची जी टीम असते नेहमी चित्रपटातली, हरीश दुधाडे असेल, अमेय वाघ असेल, ही टीम तर उत्तम आहेच, पण मुख्य म्हणजे सेक्स एज्युकेशन या विषयावरती एका वेगळ्या पद्धतीनं भाष्य या चित्रपटातनं केलं गेलं, त्यामुळे हा चित्रपट आम्ही सातव्या क्रमांकावर ठेवतोय. सहाव्या क्रमांकावर आहे गोंधळ हा संतोष डावखर दिग्दर्शित चित्रपट आणि या चित्रपटामध्ये पहिला हाफ तुलनेने कदाचित संथ वाटत असेल, पण दुसरा हाफ हा जास्त रंगवून ठेवणारा असतो. आणि मुख्य म्हणजे इफी चित्रपटामध्ये, इफी चित्रपट महोत्सवामध्ये गोंधळ चित्रपटाला अतिशय महत्वाचं असं अवॉर्ड, सिल्व्हर पिकॉक अवॉर्ड जे असतं ते मिळालेलं आहे आणि त्यामुळे गोंधळ चित्रपटाला आम्ही आमच्या यादीमध्ये सहाव्या क्रमांकाचं स्थान दिलेलं आहे. पाचव्या क्रमांकावर आहे शिवराज वायचळ दिग्दर्शित आता थांबायचं नाही हा चित्रपट. भरत जाधव आणि सिद्धार्थ जाधव यांच्या अभिनयाने नटलेला एका वेगळ्या विषयावरचा चित्रपट आणि मुख्य म्हणजे शिक्षणाचा प्रसार करणारा हा चित्रपट आहे आणि त्यामुळे काहीतरी सोशल मेसेज देणारा चित्रपट आहे. शिवराज वायचळ याचं आपण अभिनंदन करायला हवं त्यासाठी. यंदाचं वर्ष हे आणखीन एका चित्रपटाने गाजवलं, बॉक्स ऑफिसवरती उत्तम कमाई केली. हो, इतकंच नव्हे तर जो चित्रपट बाबुली मेस्त्री अर्थात दिलीप प्रभावळकर यांच्या व्यक्तिरेखेने प्रचंड लोकप्रिय झाला आणि मल्याळम भाषेमध्ये सुद्धा तो चित्रपट प्रदर्शित करण्यात आला, तो चित्रपट म्हणजे सुबोध खानोलकर लिखित दिग्दर्शित दशावतार हा चित्रपट, त्याला आपण चौथ्या क्रमांकावर ठेवलेला आहे. आता माझं मत हे तुमच्या मतापेक्षा कदाचित वेगळं असू शकेल, चित्रपट उत्तम आहे यात वादच नाही, पण कसं होतं चित्रपटात आपल्याला मध्यंतरातच कल्पना येते की पुढे काय घडणार आहे, त्याच्यामुळे ती उत्कंठा जी आहे ना ती उत्कंठा शिगेला पोचवायला हवी होती, तिथे कुठेतरी हा चित्रपट कमी पडला की काय असं वाटतं. असो, पण तो चित्रपट आमच्या दृष्टीने सर्वोत्कृष्ट चित्रपट क्रमांक चार यावरती आम्ही त्याला मार्क्स दिलेले आहेत. काय मग हृदयाची धडधड वाढत चालली असेल ना, आता तिसऱ्या, दुसऱ्या आणि पहिल्या क्रमांकावरती कोणते चित्रपट असतील, कोणते मराठी चित्रपट असतील, बघा विचार करा. आणि हो, आधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी पहिलं तुम्ही सबस्क्राईब करा स्वामी कृपा क्रिएशन्सला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि आता आपण वळणार आहोत सर्वोत्कृष्ट चित्रपट आमच्या मते स्वामी कृपा क्रिएशन्सच्या मते क्रमांक तीन वर आहे सध्या डिसेंबर महिन्यातच प्रदर्शित झालेला क्षितिज पटवर्धन लिखित दिग्दर्शित उत्तर हा चित्रपट. आणि मुख्य म्हणजे आई मुलाच्या नात्यावरती अतिशय हळव्या पद्धतीनं भाष्य करणारा उत्तम संवाद लेखन असलेला उत्तर हा चित्रपट, जो धुरंधर आणि अवतार यांच्या स्पर्धेमध्ये टिकून राहिलेला आहे असा चित्रपट, त्याला आम्ही क्रमांक तीनचं स्थान दिलेलं आहे. क्रमांक दोन कोणता असेल? तुम्ही एकोणीसशे नव्याण्णव साल कधी बघितलंय? एकोणीसशे नव्याण्णव सालातली तुम्ही सुट्टी अनुभवली असेल, ज्या वेळेला मोबाईल सुद्धा नव्हते त्या जगातला हा चित्रपट एप्रिल मे नव्याण्णव, रोहन मापुसकर दिग्दर्शित हा चित्रपट, त्यांनी सुद्धा प्रचंड लोकप्रियता मिळवली. मुख्य म्हणजे कॉलेज विश्वामध्ये हा चित्रपट जास्त लोकप्रिय झाला आणि अभिनेत्री रुजुता देशमुख हिची कन्या साजिरी जोशी हिचं पदार्पण या चित्रपटातनं झालं आणि इंग्लिश भाषा आणि त्यातनं घडणाऱ्या गमती जमती हे सगळं त्या चित्रपटाने उत्तमपणे मांडलेलं आहे. आणि आता आता आलो आहोत आपण आमच्या मते सर्वोत्कृष्ट चित्रपट क्रमांक एक कोण असेल, तो सुद्धा भयपट आहे, रहस्यमय पट आहे. पास्ट लाईफ रिग्रेशन थेरपीवर भाष्य करणारा, पुनर्जन्मावरती काहीतरी भाष्य करणारा चित्रपट म्हणजे कोणता? मुक्ता बर्वे, प्रिया बापट, संदीप कुलकर्णी, सचित पाटील यांच्या अभिनयानं नटलेला सजलेला आणि सचित पाटील यांचं दिग्दर्शन असणारा चित्रपट असंभव. असंभव चित्रपट सुद्धा बॉक्स ऑफिसवर कमाई चांगली करतोच आहे आणि असंभव चित्रपटाला सुद्धा इफीमध्ये त्याचं स्क्रीनिंग होण्याचा बहुमान मिळालेला आहे. त्यामुळे असंभव आमच्या मते सर्वोत्कृष्ट चित्रपट क्रमांक एक आहे. ही सगळी यादी ऐकल्यानंतर तुमच्या मनात प्रश्न आला असेल की दोन हजार पंचवीस मध्ये एवढे मराठी चित्रपट प्रदर्शित झालेत. अहो, हे तर काहीच नाही, भरपूर चित्रपट प्रदर्शित झालेले आहेत आणि त्यामध्ये काही चित्रपटांना बॉक्स ऑफिसवर यश मिळालेलं नाहीये. काही चित्रपट कदाचित स्पर्धेमध्ये टिकून राहण्यात थोडेसे कमी पडले असतील, पण एक मात्र नक्की आहे की काही चित्रपट, एक जो आपला ॲटिट्यूड असतो ना की ओ टी टीवर आल्यावर बघू, तर या ॲटिट्यूड मधनं थोडंसं बाहेर या आणि मराठी चित्रपट जर जगवायचा असेल, टिकवायचा असेल तर चांगल्या मराठी चित्रपट हा नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा. त्यासाठी ओ टी टीची वाट बघू नका. आणि दोन हजार सव्वीस मध्ये अजून कोणते चित्रपट येतील ते सुद्धा आम्ही तुम्हाला सांगत राहू आपल्या चॅनलच्या माध्यमात. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, आम्ही जे टॉप टेन वरती भाष्य केले ते कसं वाटलं, याबद्दल सुद्धा मत कळवा कॉमेंट बॉक्समध्ये.